आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले आपल्या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक रुपनर सर, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माननीय काकडे सर, अंगणवाडीच्या शिक्षिका संगीताताई, शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षणप्रेमी व्यक्तिमत्व भारत भाऊ यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. प्रतिमा स्वरूपात असलेल्या दोन विभूतींना प्रथम माझं अभिवादन. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या परिपाठामध्येच आपण कल्याणीला जयंती आणि उत्सव याविषयीचा वेळेवर दिला जाणारा विषय दिला होता. त्यावर तिनं खूप छान अभिव्यक्त झाली. खऱ्या अर्थानं ते माझंच प्रस्ताविक आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण जयंती का करतो, का साजऱ्या करतो, याचं तिनं छान सटीकपणे उदाहरण दिलं आणि त्याविषयी माहिती पण दिली. वेळोवेळी आपण कोणताही कार्यक्रम बघा, आपण प्रत्येक महिन्यात वेगवेगळी कार्यक्रम घेत असतो, उत्सव घेत असतो आणि वेळेवर अचानक सरकारी कार्यक्रम असतील, काही सामाजिक कार्यक्रम असतील, ते आपण घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, यातून एकच महत्त्वाची गोष्ट आपण घ्यायला हवी. शाळेत आपण नवीन काहीतरी शिकण्यासाठी येत असतो आणि नवीन नवीन रोज आपण शिकून पुढं पुढं जात असतो. जर शाळेत नवीन काही होत नसेल तर तुम्हालाही करमत नाही, तुम्हालाही ते चांगलं वाटणार नाही. आपली नॅचरल अशी एक गोष्ट असते की आपल्याला नवं काहीतरी करायचं असतं. आपला मेंदूला रोज नवीन काहीतरी पाहिजे असतं, त्याला काम हवं असतं. गुरुजी म्हणून आणि आपली एक शाळा म्हणून एक वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून तुमच्याशी आम्ही हितगुज साधत असतो आणि या माध्यमातून तुम्हाला नवीन काहीतरी शिकण्याची संधी देत असतो. आताच आपल्या ह्या दोन <clears throat> ममता आणि नम्रता अतिशय छानपणे सूत्रसंचालन करत आहेत. बघा, समजा हाच कार्यक्रम आपण घेतला नसता, बरोबर आहे की नाही, तर यांना संधी मिळाली असती का? नाही. ही संधी उपलब्ध करून देण्याचं काम आमचे सगळे गुरुजी असतील, मुख्याध्यापक असतील, ते करत असतो. आणि ही एक छान संधी असते मित्रांनो, आणि या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे असं मला वाटतं आणि तुम्ही ते करता. आपली शाळा खूप सारे एक वेगळ्या पद्धतीची उपक्रमांची खाण म्हणून ओळखल्या जाते तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, आणि आपण या कार्यक्रमांच्या माध्यमातूनच खूप काही चांगलं शिकत असतो. प्रतिमा स्वरूपात असलेले अण्णाभाऊ साठे, लोकमान्य टिळक यांच्या कार्याबद्दल आपण काही विद्यार्थी इथं बोलतीलच, काही गुरुजन बोलतीलच, त्यावर मी जास्त बोलणार नाही, कारण प्रस्ताविकामध्ये नेमक्या पद्धतीनं काय असतं ते सांगायचं असतं, आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगायची असते.
यातून फक्त एकच सांगेल की मुलांनो, जयंती उत्सव आणि वेगवेगळे उपक्रम हे तुमच्यासाठी आयोजित केलेले असतात आणि ते आयोजित केलेले कार्यक्रम तुम्ही चांगल्या पद्धतीनं त्याचा यामध्ये सहभागी व्हा. केवळ एकाच वर्गाचे विद्यार्थी न होता सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी सहभाग झाला पाहिजे. सोनालीनं स्वागत केलं अध्यक्षांचं, बंटीनं प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलं. म्हणजे असे छोट्याही वर्गातले मुलं पुढं पुढं आता आली पाहिजेत. आलं लक्षात? तर ही गोष्ट आपण सगळे जर जपूया आणि पुढं चालत राहूया. पुनश्च एकदा तुम्हा सगळ्यांचं मला ऐकायचं आहे. काही मुलं इथं बोलतील आणि ते ऐकूनच त्याच्यात शेवटी समारोपामध्ये काही बोलता आलं तर नक्की मी पुन्हा बोलेनच. उरलेल्या तुमच्या काही गोष्टी असतील त्या. एवढं या ठिकाणी तुम्हाला पुढच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो आणि ममता आणि नम्रताचं कौतुक करतो की त्यांनी अतिशय छान पद्धतीने हा कार्यक्रम पुढे नेत आहेत. पुढील कार्यक्रमासाठी त्यांना शुभेच्छा सुद्धा.